नमस्कार मी पंकज शिर्के आपण आज बागात आलेलो आहोत संदीप भाऊ तांबे रानार चिंचपूर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे तर त्यांनी डाळिंबबागामध्ये आपल्या बहार व्यवस्थापनामध्ये ज्या रस्वसक किडी फळमाशी या ज्या कंट्रोल झाल्याने दिसत आहेत त्यासाठी यांनी नियंत्रण मिळवण्यासाठी काय उपाययोजना केल्या त्याच्यात त्यांच्याकडून जरा आपण माहिती घेऊया यूट्यूबला माहिती मिळाली नेचर केअर फर्टिलायझर या कंपनीचं स्टिकविन स्प्रे म्हणून फळमाशीसाठी आपण ते वापरलेलं आहे चांगल्यापैकी रिझल्ट मिळाला त्याचा स्प्रे घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी चांगल्यापैकी फळमाशी अट्रॅक्ट झालेली साधारण आठ दिवसात एवढा रिझल्ट मिळाला एकदम उत् उत्कृष्ट प्रॉडक्ट मिळाला आपल्या किती झाडांचा भाग आहे आणि आपण या पद्धतीचा कॅन किती अटकवलेला आहे टोटल बिड क्षेत्र आहे दहा कॅन आपण दहा कॅन यूज केले तर कसं काय वाटले रिझल्ट आणि इतर शेतकऱ्यांना काय असं लागलं आहे पाहिजे प्रत्येकाने वापरणे गरजेचे फळमाशीसोबतच इतर आहे रससोषक किडी त्यावर चिकटलेल्या आहे मोठ्या प्रमाणावर तर आपण रससोषक किडी फळमाशीचं नियंत्रण करण्यासाठी हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आपण जरूर वापरावं असं मी आवाहन करतो शेतकऱ्यांना त्याच्यामुळं स्प्रेची संख्या फर्माशीसाठी आज मोठी समस्या येते स्प्रेची संख्या पण कमी होते म्हणजे फर्माशीची ते त्याच्या स्टेजला टंक मारते आणि जे कोचत आहे तो प्रॉब्लेम सॉल्व झाले तर काय